नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आरोग्यम धनसंपदामध्ये मी आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही आवर्जून पाहता त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आज आपण पाहणार आहोत फ्रोझन मटार कसे तयार करायचे ते, जेणेकरून ते एकदम वर्षभर टिकतील. त्यासाठी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी दोन तांबे भरून पाणी टाकून घेतलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये चार ते पाच चमचे इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा साखर टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी मी दोन किलो वाटाणे सोलून घेतलेले होते, ते मी यामध्ये टाकून घेत आहे. पाणीसुद्धा थोडंसं गरम झालेलं आहे. आता या ठिकाणी मी हे सर्व वाटाणे या पातेल्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. पाणी थोडंसं गरमच झालेलं होतं. पाण्याला आपण या ठिकाणी उकळी काढलेली नव्हती. आता यावरती आपण ताट ठेवलेलं आहे आणि दहा मिनिटासाठी आपण याला असंच वाफवून घेणार आहोत, छान उकळी काढून घेणार आहोत. हे बघा, दहा मिनिटानंतर याला छान उकळी आलेली आहे. आता आपण याचा गॅस बंद करूयात आणि हे वाटाणे यातून काढून घेऊयात. तर आता याच भांड्यामध्ये मी हे वाटाणे झारीने काढून घेत आहे. या ठिकाणी मी सर्व वाटाणे झारीने काढून घेतलेले आहे आणि फ्रीजमध्ये मी दोन तांब्या पाणी थंड करण्यासाठी ठेवलं होतं, ते मी यामध्ये ओतून घेत आहे. आणि दोन ते तीन मिनिटासाठी याचमध्ये हे वाटाणे याच पाण्यामध्ये असे बुडवून ठेवत आहे. दोन ते तीन मिनिटानंतर पाण्याचं टेम्परेचर थोडंसं वाढतं. आता आपण हे वाटाणे चाळणीत घालून त्यातलं पाणी सेपरेट करूयात. आता हे वाटाणे सर्व पुन्हा एकदा त्या भांड्यात काढून घेऊया आणि पुन्हा एक तांब्या थंड पाणी यामध्ये ओतून घेऊया. आता आपले हे वाटाणे एकदम पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपण चाळणीने हे पुन्हा एकदा चाळून घेऊया आणि यातलं पाणी सेपरेट झाल्यानंतर आपण याला पिशवीमध्ये भरून ठेवू शकतो. तर याखाली एक ताट घेऊन मी यामध्ये वाटाणे असे थोड्या वेळासाठी पसरून ठेवत आहे, अगदी पाचच मिनिटासाठी. हा वाटाणा बघा किती छान शिजलेला आहे. या पद्धतीने हे वाटाणे ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आहेत.
तर आता आपले हे वाटाणे फ्रीझरमध्ये ठेवण्यासाठी तयार झालेले आहे. अगदी वर्षभर आपण हे वापरू शकतो. तुम्ही आमच्या प्रत्येक रेसिपीला अगदी भरभरून प्रतिसाद देता, तसेच आमच्या सर्व रेसिपीज तुम्ही नेहमी पाहता, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.